वाढदिवस उदांत व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस प्रामाणिक कर्तृत्वाचा, वाढदिवस आपल्या माणसाचा. श्रीकृष्णाने जसे अर्जुनाला मार्गदर्शन करून जीवनाचा मूलमंत्र दिला, तसेच तुमच्या आणि आमच्या सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणारे सहकार क्षेत्रातील अष्टपैलू व्यक्तिमत्व, गोरगरिबांचे आधारस्तंभ, असंख्य तरुणांच्या हृदयावरती अधिराज्य करणारे युवा नेतृत्व, आमचे मार्गदर्शक, कोगनोळी श्री दत्तगुरु क्रेडिट सौहार्द सहकार संघ नियमित संस्थेचे चेअरमन माननीय श्री सचिन आनंदा खोत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोगनोळी, दत्तवाडी, हणबरवाडी सर्व ग्रामस्थ. पुन्हा एक वेळ वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.